महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब कोर्टी नगरीमध्ये आलेले आहेत. पूरग्रस्त अतिवृष्टी झाल्याने पाहणी सुरू आहे.
थोडं त्याला आधार मिळेल. भरावायला.
झाडांची एवढी तीव्रता जास्त आहे की म्हणून टाकता येणार नाही ना.
अरे, झाडं म्हणजे बारकी झाडं दिसत आहेत तिथं, अशी मोठी खोडाची झाडं नाहीयेत. आपण साधे कुऱ्हाडी जर तोडू शकतो किंवा चांगला कोयता असेल तर चांगल्या कोयत्याने पण तोडता येईल. आपण ती तेवढा झुडपं जर काढली, झुडपांच्या मुळे आपण डॅमेज करतात ना तिथं, त्याच्यातनं एखादा जर साथ मिळाली पाण्याला तर तसंच गळ पडेल.
दादा, जेवढं शक्य आहे ना तेवढं काढण्यासारखं काय ते आम्ही बरोबर जाऊन काढून घेतो.
आज उघडीच दिसतीये. आपण चांगले कोयते जर घेतले आणि ते तळात ऊस कसा तोडतो तसा तळात तोडायचं आणि ते तळात तोडून ते तेवढा जो भराव आहे त्या भरावावरच माल टाकायचा. जास्त माल टाकला की त्याला माल टाकताना पण माणसं जाऊन येऊन ते.
सर्व प्रशासनातील अधिकारी या ठिकाणी जमा झालेले आहेत.
नमस्कार सर्वांना, नमस्कार. हे जरा महिलांच्या जवळ फार दूर जाऊ नका, मला नाही चालत.
चला.
हे जरा गावकऱ्यांनी मदत करा ना. हौसे नवसे गोष्टी जरा थांबा.